कोकणात रिफायनरीचा मुद्दा पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. यातच आता रिफायनरी मी आणणारच माझं संबंधित मंत्र्यांशी हे बोलणं सुरू आहे. संबंधित खात्याचे मंत्री यांचं वरिष्ठ पातळीवर देखील हे बोलणं सुरू आहे. रिफायनरीमुळे कोकणाचा विकास होणार आहे असं देखील नारायण राणे यांनी म्हटलं आहे.
नाही नाही दावा तर आमचंच हे आहे. म्हणजे भाजपचाच आहे. दावा आहे आणि परमनंट आहे.
अरे हे बघ ना हा बघ ना माझ्या पेनची वाट लावली.
दादा उमेदवार असतील काय?
नाही ते मी आता ते वरिष्ठांचा अधिकार आहे तो मी कोण बोलू शकत नाही.
दा-
ते वरिष्ठ ठरवत
पण पण निशाण पण निशाणी कमळ निशाणीवरचाच उमेदवार असेल.
दादा
हा?
कमळ निशाणीवरचाच उमेदवार असेल.
दा- दादा इच्छुक आहेत आता रत्नागिरी
अरे अमोल ह्या साईडला ये ना. अमोल.
नाही ना अजिबात तुम्ही काय तो प्रश्न विचारू नका.
लोकसभा मतदारसंघामध्ये.
अरे पूर्ण
सिंधुदुर्ग जिल्ह्यात
इच्छुक वगैरे मी कुठेही नाही आहे हा पण हा सगळा निर्णय निवडणुकीच्या अगोदर बोलणं
तुझा हे येतोय फक्त.
राणे साहेब बोलतायत.
उचित नाही. पक्षाचे प्रमुख जे लोक आहेत
सेम बाईट बाईट आहे बाईट होतोय.
टुरिझमच्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात तीन तालुक्यात आपण रेल्वेने प्रवास करणार पर्यटकांसाठी करण्यासाठी योजना आखली आहे.
हो हो. Sir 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 please please live आहे.
ते
ते थोडे कॉस्ट जास्त आहे म्हणून रेल्वे मंत्री जरा विचार ही मिनिट रेल मिनिट.
नाही नाही. बाईट बाईट होतोय. बाईट रेकॉर्ड सांगा.
साहेब देशवासियांचं मूड काय असेल लोकसभा निवडणुकीत?
मोदी की गॅरंटी उस पे विश्वास.
अबकी अबकी बार
अब की बार मोदी की गॅरंटी आणि जनतेचं म्हणणं आहे आमचा विश्वास.
साहेब
Maharashtra त अठ्ठेचाळीस पैकी किती जागा मिळतील?
साहेब Maharashtra त
पैकी बोलत नाही. आम्ही अडीचाळीस जिंकायचा प्रयत्न करतो. या पैकी कशाला बोलायचं? मी काय ज्योतिषी आहे?
साहेब Maharashtra त किती सीट येईल?
रिफायनरीचा भवितव्य काय?
रिफायनरी येणार मी आणणार. माझं बोलणं आहे मंत्र्यांशी ते संबंधित कंपन्यांशी बोलतायत. आणि रिफायनरी या रत्नागिरीत यावी मोठा रोजगार इथे तयार व्हावा. अनेक छोट्या मोठ्या फॅक्टरीज उद्योग उद्योजक पण यावेत. आणि ते स्थानिक लोक लोकांमधून असावेत उद्योजक असं मला वाटतं.
तर केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना भरपूर आहेत पण बँका त्यांना विशेष सहकार्य करत नाही.
साहेब Maharashtra त
अरे बाबा माझ्या इकडे असेल आम्ही लोन देणं माझं काम आहे. तुम्ही उगाच ते उद्गार चिन्ह विचारू नका.
नाही राष्ट्रीय बँका
ए एकूण घ्या एम एस एम ईचं राष्ट्रीय असो कुठल्याही बँकेने कर्ज काही पाच कोटीपर्यंत उद्योजकांना विदाऊट गॅरंटी कर्ज अशा विविध योजना आमच्या आहेत.
मगाशी निलेश राणेंनी मुद्दा उपस्थित केला होता.
साहेब Maharashtra त किती सीट येते असं वाटतं तुम्हाला?
पुनर्गठन हा विषय शेतकऱ्यांचा अत्यंत अडचणीत झाला पुनर्गठन कर्जाचं बँका ऐकत नाहीये आणि वारंवार
बँकेचं नाव सांगा मी बोलतो बँकेशी.
सगळ्या राष्ट्रीय बँका आहेत ना त्या.
नाही ना सगळ्यांना तुम्हाला एक दोन बँकेचे नाव सांगा ते पुनर्गठन करा.
बँक ऑफ Maharashtra वगैरे.
अमुक माणूस गेला आणि त्याला करत नाही. मी बोलतो.
साहेब
बँक ऑफ इंडिया पण करत नाहीये.
नाही ना तसं नाही. माणसाचं नाव सांग कोणाचं केलं नाही. मी बोलतो ना.
साहेब सिबिलमुळे
आणि माझं ऐकतात ना
सिबिलमुळे नॅशनलाइज बँका प्र
सिबिल
सिबिलमुळे नॅशनलाइज बँका प्रकरणं आहेत ते रिजेक्ट करतात.
हा?
सिबिल सिबिल
सिबिल स्कोअरमुळे नॅशनलाइज बँका प्रकरणं रिजेक्ट करतात.
सिव्हिल
हॅलो.
सिबिल स्कोअर बँकेचा सिबिल स्कोअर.
ऐकून घ्या. एम पी ए झालं तर कसं देणार?
हो घेतो घेतो.
बँकेचा जो रेकॉर्ड येतो एम पी ए म्हणजे तुम्ही ह्याच्यात गेलात लॉसमध्ये आहात. आणि तरी तुम्हाला कर्ज कुठली बँक जगातली देईल का? या काही अटी आहे पाळायला लागतील.
साहेब मराठा समाजासाठी विशेष आरक्षण सरकार सरकार देऊ पाहते याच्यासाठी विदेश विशेष अधिवेशन
हलू नका.
उद्या उद्या मराठा आरक्षणाच्या
बोलवलेलं आहे वीस तारखेला.
उद्या आहे ना?
हो उद्या.
मराठा आरक्षणाच्या
अरे दीपकजी फ्रेम मध्ये याल तुम्ही माझ्या.
त्या विषयात नाही. मी बोलतो ना ट्विटवर बोललो ना. काय माहिती?
कोकणातल्या
खाली
साहेब साहेब साहेब
मराठ्यांची भूमिका
बसा ना खाली बसा जागा आहे तुम्हाला.
राज्यसभा निवडणूक.
कोकणातल्या मराठ्यांची भूमिका आणि पश्चिम Maharashtra मराठी भूमिका वेगळी.
अख्ख्या Maharashtra ची भूमिका. कोकणी यादव असो की पश्चिम Maharashtra असो विदर्भ मराठवाडा किंवा आमचे खानदेश मराठा आहेत त्यांची भूमिका काय अस आहे ते त्याबद्दल मी ट्विट केलेलं आहे.
अरे काय कसं ते?
साहेब राज्यसभेच्या उ- उमेदवारी संदर्भात जो निवडणूक ती आली- आलेली आहे प- सगळ्यांनी पक्ष भरले.
राज्यसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात उद्या निवडणूक आलेली आहे.
फॉर्म सगळ्यांनी भरले सहा जण.
उद्या तर काय काय म्हणणं नाही पक्षाने दिले उमेदवार.
बिनविरोध
सगळे खुश आहे नाही मिळाले ते पण खुश आहेत.
अशोक चव्हाणांची एंट्री भाजपमध्ये झाली.
हा.
जयंत पाटील
राळेवरती विचार राळेवर.
आमच्यासाठी चांगलं आहे ना.
जयंत पाटील पण येण्याच्या ह्याच्यात आहेत.
कोणी येईल त्यांचं आम्ही स्वागत करतो. चांगले माणसाने काँग्रेसमधून भाजपात यावं.
लोड नको टाकू हातावर अंगावर.
चांगले नसतील त्यांनी आहे तिथे राहावं.
अंगावर लोड टाकू नको. आता भाजपमध्ये इन्कमिंग मोठ्या प्रमाणात चालू आहे. ह्या मागचं कारण काय?
कारण काय? माननीय मोदी साहेबांचं काम कार्य देशाला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या क्रमांकावर तिसऱ्या कोण आणण्याचं एवढं कठीण काम त्यांनी सोपं केलं. हे आतापर्यंत कोण करू शकले नाही ना. विकास सर्वांगीण विकास गरीबातल्या गरीबाचा विकास महिलांना लखपती लखपती दिदी अशा अनेक योजना चोपन्न योजना अशा आहेत.
का?